स्वामी जगाचा आई विना भिकारी, हो स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आई माझी मायेचा सागर.
मावशी, कसं आहे जेवण? आवडतंय? भाजी आवडली का? छान आहे. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला हे दहा रुपयाला जेवण लाभलं आहे ते स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त आहेत. ते म्हटले आपण कोण अन्नदाते, वरचा देणार आहे. तर त्यांनी त्यांचं स्वतःचं नाव न देता त्यांच्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी आपल्याला हे अन्नदान केलं आहे. धन्यवाद. दादा नमस्कार, कसं आहे जेवण? मावशी, तुम्हाला आवडलं? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला हे दहा रुपयाला जेवण लाभलं आहे त्या स्वामी समर्थांच्या निस्सीम भक्त आहेत. ते म्हटले माझं नाव पण नका घेऊ, पण त्यांच्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी आपल्याला हे अन्नदान केलं आहे. त्यांचं आईचं नाव अंबुताई सीताराम मुळे, तर त्यांच्यासाठी त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद. दादा नमस्कार, कसं आहे जेवण? भाजी आवडते? बरं. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला हे दहा रुपयाला जेवण लाभतं आहे ते स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त आहेत. ते म्हणजे माझं नाव पण नका घेऊ, कारण आपण अन्नदाते नाही, अन्नदाता वेगळाच आहे, आपण निमित्त मात्र आहे. त्यांच्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी आपल्याला हे अन्नदान केलं आहे. त्यांच्या आईचं नाव अंबू अंबुबाई सीताराम मुळे, त्या निमित्ताने त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपल्याला यांनी अन्नदान केलं आहे. धन्यवाद. काका नमस्कार, कसं आहे जेवण? आवडलं? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला हे जेवण दहा रुपयाला लाभलं आहे ते स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त आहेत. तर त्यांनी म्हटले माझं नाव नका घेऊ, आपण कोण अन्नदाते, अन्नदाता व वरचा आहे, आपण निमित्त मात्र. त्यांच्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे. त्यांचं आईचं नाव अंबुबाई सीताराम मुळे. मुळे मुळे त्या हां. दादा तुम्हाला आवडलं जेवण? छान आहे, धन्यवाद. दादा नमस्कार, कसं आहे जेवण? जेवण कसं आहे? हिंदी ओके. कैसा है खाना? ठीक है ना? आज जिनके सौजन्य से हमें दस रुपये में खाना मिला है वो श्री स्वामी समर्थ के निस्सीम भक्त है. उन्होंने उनका नाम लेने के लिए नहीं बोला है, उनकी माता जी के स्मृति प्रीत्यर्थ उन्होंने आज खाना डोनेट किया है. धन्यवाद. दादा आवडलं जेवण? छान आहे, धन्यवाद. दादा आवडते जेवण? छान आहे ना? ओके. ज्यांच्या सौजन्याने आज आपल्याला दहा रुपयाला जेवण लाभलं आहे ते स्वामी समर्थांचे भक्त आहेत. ते म्हटले आमचं नाव नका घेऊ, कारण अन्नदाते आपण नाही आहेत, तो वरचा आहे. तर त्यांच्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ अंबुताई सीताराम मुळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद. दादा आवडते जेवण? छान आहे.